बुलढाणा प्रतिनिधी श्यामसुंदर दुबे यांची रिपोर्ट. ओंकारेश्वर ते पातुर्डा पायी कावळ यात्रेचे भव्य स्वागत. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारला पातुर्डा शहरामध्ये राष्ट्रप्रथम प्रतिष्ठानची वर्ष सातवे जुनी असलेली मानाची कावळ यात्रेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये हजारोंच्या संख्येने शिवभक्त सहभागी झाले. विशेष भव्य यात्रामध्ये एका लहान मुलाने देखील काठी फिरवत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. सोबत विश्व हिंदू परिषद बजरंग दल ही कावळ ओंकारेश्वर ते पातुर्डा मागील दिनांक 15 ऑगस्ट 2024 पासून ते 26 ऑगस्ट 2024 रोजीचा प्रवास पायी आवळ यात्रा करत अवघ्या 12 दिवसामध्ये पूर्ण 240 किलोमीटरचा प्रवास करून परत पातुर्डा शहरामध्ये दाखल झाली असता हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून शिवभक्तांनी कावळचे भव्य स्वागत केले. कावळचे पातुर्डा शहरातून मिरवणूक पोलीस प्रोटेक्शनमध्ये शांततेत पार पडली. त्यावेळी शिवभक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून भक्तिमय वातावरणात खूप आनंद घेतला.